आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे नरेंद्र मोदी होश में आओ, अरे नरेंद्र मोदी होश में आओ,
नाही कुणाच्या बापाचं. होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ. मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
संघटनेनं बंद पुकारलेला आहे आणि हा देशातील बंद हा यशस्वी झालेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आंबेडकरी जनता, फुले शाहू आंबेडकरांवरती विश्वास ठेवणारी जनता, SC, ST, OBC आणि धार्मिक अल्पसंख्याक जे मुस्लिम बांधव आहेत ते सुद्धा या बंदमध्ये मोठ्या संख्येनं सामील झाले आहेत आणि अंबाजोगाई शहरामधला हा यशस्वी स्वरूपानं हा बंद झालेला आहे. म्हणून प्रथमतः सर्व आंदोलनकर्त्याचं मी स्वागत करतो, त्यांचे धन्यवाद मानतो. आज SC ST उपवर्गीकरण याच्या निषेधार्थ आज समग्र देशामध्ये आज बंद पुकारण्यात आलेला आहे. या SC ST आरक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा, इथल्या SC STचा जो महत्त्वाचा मूलभूत अधिकार आहे तो इथल्या न्यायपालिकेनं त्यांच्या जजमेंटनं त्यांचं अस्तित्व आज धोक्यात आणलेलं आहे. आज आपण पाहतोय की 340वां कलम, 341वां कलम, 342वां कलम या कलमानुसार OBC, ST, SCच्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मूलभूत असं आरक्षण दिलेलं आहे. परंतु अनुच्छेद 341, 42मध्ये अशी कुठलीच तरतूद नाही की तुम्ही उपवर्गीकरण करावं. वर्गीकरणाची कुठलीच तरतूद नसतानासुद्धा सुप्रीम कोर्टानं उपवर्गीकरणाचा जाणून बुजून षडयंत्रात्मक असं प्रावधान करून असं जजमेंट दिलं की त्याचं उपवर्गीकरण करण्यात यावं. हा सरासर संविधानाच्या विरोधात केलेलं षडयंत्र आहे. म्हणून ते षडयंत्र या देशातला तमाम शोषित पीडित बहुजन बांधव त्यांनी हाणून पाडलेलं आहे आजच्या दिवशी आणि समग्र देशामध्ये आज यशस्वीरित्या बंद पडलेला आहे. आणि आजच्या या बंदच्या माध्यमातून आज इथं Bahujan Samaj party, Vanchit Bahujan Aghadi, Republican party of इंडियाचे जेवढे काही गट असतील, ऑल इंडिया पॅन्थर जी काय सामाजिक संघटना आहे, तसे दलित महासंघ, तशा ज्या राजकीय पक्ष संघटना, सगळ्या पक्षांना आज या ठिकाणी या बंदमध्ये आपला सहयोग नोंदवलेला आहे. आणि शांततेमध्ये सगळ्यात विशेष महत्त्वाचं अंबाजोगाईमधलं हे पहिलं असं बंद आहे की कुठल्याही दुकानदाराच्या दुकानावरती दगडफेक झाली नाही, कसल्याच प्रकारचा गोंधळ झालेला नाही आणि अतिशय भारतीय संविधानाच्या लोकशाहीच्या नियमानुसार आज हा बंद यशस्वीरित्या बंद पडलेला आहे. आणि हा बंद म्हणजे इथल्या व्यवस्थेला फार मोठी चपराक आहे. या प्रशासनावर चांगल्या प्रकारचा दबाव आजच्या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून आजच्या सर्व आंदोलनकर्त्यांचं आजच्या स्वरूपानं कौतुक आणि आजचा बंद यशस्वी झाला असं जाहीर करतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.
2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो SCमध्ये उपवर्गीकरणचा जो निर्णय दिलेला आहे तो SCसाठी एक दुर्दैवी निर्णय असा आहे आणि या दुर्दैवी निर्णयाच्या विरुद्ध सर्व भारत बंदचं आज आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये आंबेडकरी समाजातल्या सर्व फुलेशाहू आंबेडकर विचारधारेच्या पक्षांनी एकत्र येऊन हा बंद यशस्वी केलेला आहे. आमची केंद्र सरकारला विनंती आहे की या उपवर्गीकरणाचा जो निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा आणि संसदेमध्ये जसा ठराव घेऊन ते उपवर्गीकरण हे रद्द करून त्याची अनुसूची 9मध्ये समावेश करावं अशी आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, आंबेडकरी विचारधारेच्या वतीनं अशी एक केंद्र शासनाला विनंती करतो की या सूचीमध्ये टाकून आमचं हे जो सुप्रीम कोर्टानं जो दिलेला निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा. धन्यवाद. जय.
आज रोजी जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनामध्ये आंबेडकरी पक्षच सामील आहेत आणि त्याबरोबरच इतर राजकीय पक्ष जसं की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा सुद्धा आज या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महिला आघाडी असेल किंवा पुरुष वर्ग असेल किंवा माझा न्यायविधी सेवा जी आहे उद्धव ठाकरे पक्षाशी निगडीत एक संघटना आहे अंगीकृत, आम्ही सर्व या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमचा जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत.
आज संपूर्ण भारतामध्ये SC STच्या आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये आंबेडकरी चळवळीच्या पक्षांनी जो बंद केलेला आहे त्या बंदला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं संपूर्ण देशभर पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि आज अंबाजोगाईमध्ये मोठ्या संख्येनं ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आपला निषेध नोंदवलेला आहे. आज देशामध्ये भाजप सरकार इथल्या ज्या आरक्षणाच्या समूहातील छोट्या छोट्या जाती आहेत त्या जातीमध्ये भांडणं लावून आपल्या मताचं कशी झोळी भरता येईल याचा हा उद्देश आहे. आज प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये मातंग समाज आहे, बौद्ध समाज आहे, या 2-3 समाजामध्ये भांडणं लावून या दोन समाजाचे मतं आपल्याला कसे येणाऱ्या विधानसभेला मिळतील या हेतूने हे वर्गीकरण केलेलं आहे. ह्या वर्गीकरणाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध नोंदवितो, मोदी सरकार जाहीर निषेध नोंदवितो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर देशभरात अजून आंदोलन करू, उभा करू अशी अपेक्षा करतो.
सप्रेम जय भीम. आज अंबाजोगाई शहरातील व तालुक्यातील विविध आंबेडकरी विचारधारे पक्षांच्या वतीने काल माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना अंबाजोगाई बंद, ज्याप्रमाणे भारत बंद आहे त्याप्रमाणे अंबाजोगाई बंदचं निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आज सकाळी 10 वाजल्यापासून अंबाजोगाई शहरातील व तालुक्यातील तमाम आंबेडकरी ज्या संघटना व पक्ष आहेत यांच्या वतीने बंदची सुरुवात करण्यात आली.
ज्या निवेदनामध्ये जे मार्ग नमूद केला होता त्या मार्गाच्या माध्यमाने सर्व कार्यकर्त्यांनी अंबाजोगाई शहरामध्ये बंदचं आवाहन केलं आणि शहरातील व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यापारी असतील, नागरिक असतील, यांनी या बंदला प्रतिसाद दिला आणि बंद पाळला. त्यात 100% बंद यशस्वी झाला. त्याबद्दल आम्ही त्या सर्वांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आज या बंदमध्ये अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमिनल लावण्यासंदर्भात जे सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024ला संविधान विरोधी निर्णय रद्द करण्याबाबतचे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही विविध मागण्या आहेत, त्या मागण्या मी आपणास या चॅनलच्या माध्यमाने माननीय मुख्यमंत्री, माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान यांना सांगू इच्छितो. त्यातल्या प्रमुख मागण्यापैकी मागणी आहे प्रथम अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमिनल न लावणे बाबत संस्थेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. त्यानंतर दुसरी मागणी आहे न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून यात आरक्षण लागू करावे. तिसरी मागणी आहे SC ST OBC भटक्याचे आरक्षण कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल 9 मध्ये त्यांचा अंतर्भाव करावा. चौथी मागणी आहे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करावी. पाचवी मागणी आहे सर्वांना समान न्याय या तत्वावर ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमिनल लागू करावे. सहावी मागणी आहे खाजगी संस्था प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण लागू करावे. त्यानंतर नाही, सातवी मागणी आहे जातीचे निर्मूलन करण्यासाठी TCवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आठवी मागणी आहे अनुसूचित जाती जमाती व मागासवर्गीयांचे रिक्त असलेल्या पदांचा अनुशेष भरण्यासाठी आरक्षित व खुल्या प्रवर्गातील जागांच्या स्थितीचे श्वेतपत्र जाहीर करावे. या 8 मागण्या घेऊन आज शहर व तालुक्यातील सर्व आंबेडकरी विचारधारेच्या पक्षांच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आहे. या निवेदनाच्या माध्यमाने आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमाने आम्ही महाराष्ट्रातील मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील किंवा राष्ट्रपती असतील किंवा सर्वोच्च न्यायालय असेल यांना अशी विनंती करतो की या सर्व निवेदनाचा आणि भारत बंदचा विचार करून तात्काळ हा निर्णय रद्द करावा. धन्यवाद. जय भीम.
आजच्या सुप्रीम कोर्टानं जो निर्णय घेतलेला आहे आरक्षण वर्गीकरणाचा, याच्या बंदच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी सर्व सामील होते आणि अतिशय शांततेरीतीने हा बंद पार पडलेला आहे. आणि मी या आरक्षणाविरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आता निवेदन देण्यात येणार आहे. धन्यवाद.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. या सगळ्या आंदोलकांचे मी प्रथम स्वागत करते. मी मोदी सरकार म्हणणार नाही, मी भारत सरकार म्हणणार. भारत सरकारमध्ये सर्व जाती, धर्म, पंथ, पक्ष याची समावेशक भूमिका असावी.
आणि या सगळ्या गोष्टीचा मी आज जे काही यांनी उपवर्गीकरण वगैरे केलं आहे याचा मी जाहीर निषेध करते. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे यांना संविधान बचाव रॅलीमध्ये सहभागी झाले आणि याचा तात्काळ निर्णय करावा ही विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.